जाधव साहेब, सोलापूरची काय हवा, कुणाची हवा आहे?
नमस्कार, मी अशोक जाधव, शिरापूर राहणार. आमच्या इकडे प्रणिती शिंदे येणार. शंभर टक्के प्रणिती शिंदेला मतदान आमचं.
प्रणिती शिंदे किती मतांनी निवडून येतील, अंदाज तुमचा?
दोन ते अडीच लाखाच्या फरकाने निवडून येतील.
दोन ते अडीच लाख मताधिक्य घेऊन प्रणितीताईचा विजय होणार.
शंभर टक्के. काळ्या दगडावर जी पांढरी रेघ आहे.
बर, नाही, आता पंतप्रधान व मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री जास्त सभा घ्यायला लागले, ते ह्याचा काही परिणाम होईल का?
काय सुद्धा होत नाही.
बरं, ह्या सरकारवर रोष काय आहे तुमचा? म्हणजे पहिलं जे आत्ता जे मुख्यमंत्री आहेत.
रोज काय, पेट्रोलचे भाव बघा, गॅसचं सिलेंडरचा भाव बघा, महागाई बघा. काँग्रेसच्या काळात असं होतं का?
राठोड साहेब, आपलं मत काय आहे?
काँग्रेस येत आहे, प्रणितीताई शिंदे.
किती मताधिक्याने निवडून येतील ताई?
दोन तीन लाखांना येईल.
दोन ते तीन लाखांनी येईल का?
दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.